यांच्यापासून स्वतःचं रक्षण करू इच्छितात किंवा जर कोणाला लागलेलं असेल तर अशा व्यक्तिरेखांसाठी हे मूर्तीमध्ये सुद्धा वास हा ब्रह्मपिशाच हा करू शकतो. आपल्याला दत्त महाराजांचा जो आद्य ग्रंथ आहे गुरुचरित्र, याच्यामध्ये सुद्धा ब्रह्मराक्षसाचं वर्णन आपल्याला पाहायला मिळतं. यांनी पूर्वीच्या काळी मुद्दामून गावाच्या वेशीबाहेर एक पिंपळाचे झाड स्थापित केलेले होते. म्हणजे हे जे ब्रह्मराक्षस आहेत हे एकांतप्रिय सुद्धा मानले गेलेले आहेत. मी तर म्हणेल की भूत असेल, प्रेत असेल, पिशाच असेल, शाकिनी असेल, डाकिनी असेल, खवीस असेल, मुंजा असेल. ओम सतनामजी आदेश, ओम गुरुजी को आदेश, बड़े बाबा दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरु मत्स्येंद्रनाथ साहब को आदेश, चैतन्य सिद्ध सद्गुरु शंभुज्योती गुरु गोरक्षनाथ बाबा को आदेश, नवनाथ 84 सिद्धो को आदेश, अलख निरंजन आदेश. आजच्या विशेष भागामध्ये आपण brahmarakshas याबद्दल माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता तुम्ही अनेक वेळा ग्रंथांमध्ये, पोथी पुराणांमध्ये, सिरियलमध्ये, कहाण्या किंवा कादंबऱ्यांमध्ये brahmarakshas या नावाचा उल्लेख अवश्यपणे ऐकलेला असेल. मग हे brahmarakshas म्हणजे नक्की काय आहे किंवा brahmarakshas कोण बनतं, याचा वास कुठे असतो, हे कशा रीतीने पछाडीत करतात, याबद्दल सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा विशेष brahmarakshas या योनीच्याबद्दल माहिती देणारा, या भूत योनीच्याबद्दल माहिती देणारा बनलेला असल्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा संपूर्णपणे पाहण्याचा अवश्यपणे प्रयत्न करा. आपल्या हिंदू धर्मानुसार 84 लक्ष योनी या व्यक्तिरेखेच्या जन्माच्या मानले गेलेले आहेत. त्यातीलच एक मनुष्य योनी ही आहे. त्याच अनुषंगाने पित्र नामक ही सुद्धा योनी असते, तर पिशाच नामक ही सुद्धा योनी निश्चितपणे असते. बरं, आता ब्रह्मपिशाच किंवा ज्याला आपण म्हणतो brahmarakshas याचा जर अर्थ म्हटलं किंवा हे नक्की कोणत्या कॅटेगरीमधील भूत आहे, प्रेत पिशाच आहे, तर या प्रश्नाचं उत्तर याच्या नावातच दडलेलं आहे. brahmarakshas, ब्रह्म आणि राक्षस म्हणजे असे राक्षस जे ब्रह्म याचे ज्ञान ठेवणारे आहे त्याला brahmarakshas म्हणतात. शास्त्रामध्ये जो वर्णन आलेलं आहे ते आता समजून घ्या. brahmarakshas हे तेच व्यक्तिरेखा बनतात जे ब्राह्मण कुळातील असतात. ब्राह्मण कुळामध्ये जन्म उत्पन्न झालेली व्यक्तिरेखा अनेक असे तप, व्रत, वैकल्य केलेली अशी ब्राह्मणाची आत्मा आहे, परंतु कोणत्या ना कोणत्या कारणास्तव तिने चुकीचं वर्तन केलेलं आहे किंवा चुकीच्या क्रिया केलेल्या आहेत, चुकीचे मारणसारखे प्रयोग केलेले आहेत किंवा ज्याला आपण म्हणू चुकीची काळी जादू केलेली आहे. अशा पद्धतीच्या क्रिया केल्याच्या नंतर मरण किंवा मृत झालेला जो ब्राह्मण व्यक्तिरेखा आहे तो ब्रह्मपिशाच या योनीला प्राप्त होतो. त्याचबरोबर याची दुसरी संज्ञा अशी सुद्धा लावण्यात येते की अशी ब्राह्मण कुळामध्ये व्यक्ती किंवा ज्याला आपण म्हणू अशी ब्राह्मण कुळामध्ये जन्मलेली व्यक्ती आहे, परंतु तिचा मृत्यू हा चुकीच्या पद्धतीने झाला असेल किंवा कुकृत्याद्वारे तिचा मृत्यू झालेला असेल, तर अशी सुद्धा ब्राह्मण कुलीन व्यक्ती ही मृत्यूच्या उपरांत ही ब्रह्मपिशाच किंवा brahmarakshas या योनीमध्ये पदार्पित होते किंवा ते पदार्पण करते. मी तर म्हणेल की भूत असेल, प्रेत असेल, पिशाच असेल, शाकिनी असेल, डाकिनी असेल, खवीस असेल, मुंजा असेल किंवा तुम्हाला माहिती असलेले कोणत्याही वर्णातले भूत असेल, कोणत्याही प्रांतातील भूत असेल, तर या सर्व भूतांच्या कॅटेगरीमध्ये या सर्व भूत प्रेत पिशाचांच्याही कॅटेगरीपेक्षाही जास्त पॉवरफुल इव्हन ताकदवर भूत हे कोणतं मानलं गेलेलं असेल ना तर ते ब्रह्मपिशाच मानले गेलेलं आहे, म्हणजेच ब्रह्मराक्षस हे मानले गेलेलं आहे. आता याचं रिझन काय आहे ते तुम्ही समजून घ्या. मी जसं की म्हणलं की मुळामध्ये जे असे ब्राह्मण जे मोठमोठे तप व्रत वैकल्य करून हे चुकीच्या मार्गातनं चुकीच्या पद्धतीने मृत झालेले आहेत, हे तपस्वी असलेली ह्यांची ही मुळामध्ये आत्मा आहे ती ब्रह्म राक्षसाची आहे. ह्यांची आत्मा त्यासाठी सुद्धा पॉवरफुल मानले गेलेली आहे, कारण त्यांच्या पूर्ण आत्म्याच्या मागे, त्यांच्या असलेल्या त्या कॅटेगरीच्या मागे हे त्यांनी केलेलं जे तप आहे, सामर्थ्य आहे, तपस्वी आहे, ही त्यांच्या पाठीमागे उभी राहत असते. म्हणजे हे पिशाच्च जरी योनीला प्राप्त झाले तर इतर योनीपेक्षा किंवा इतर भूतप्रेत पिशाचांपेक्षा हे यासाठी सुद्धा पॉवरफुल मानले गेलेले आहेत, कारण यांच्या पाठीमागे तेवढं केलेलं दैवी साधनेचं सामर्थ्य असतं. त्यामुळे तुम्ही अनेक ठिकाणी ऐकलेलं सुद्धा असेल की एखाद्या व्यक्तिरेखेला जर ब्रह्मराक्षस लागला तर त्याच्यापुढे कोणत्याही पद्धतीचं स्तोत्र वाचलं, हवन केला, पाठ केला, कवच केलं, कोणत्याही पद्धतीचं देवी देवता यांचं विधान असलेलं कोणतंही सामर्थ्य तप केलं तरीसुद्धा ब्रह्मराक्षस ते एखाद्या व्यक्तीला सोडत नाही. उलट असं सुद्धा होताना पाहिलेलं आहे की ब्रह्मराक्षसच हनुमान चालिसासारखे किंवा बजरंग बाणसारखे सुद्धा पाठ ब्रह्मराक्षस केलेले ऐकलेले असेल तुम्ही. मग ह्याच्या मागे रिझन काय आहे की कठीणोत्तम कठीण प्रयोग करून सुद्धा जर एखाद्याच्या अंगातला ब्रह्मराक्षस निघत नसेल, मग ह्याच्यावरून तुम्ही लक्षात घ्या की ही कॅटेगरी किंवा ज्याला म्हणून ही जी एंटिटी आहे ज्याला ब्रह्मराक्षस म्हटलं गेलं, ही का पॉवरफुल मानले गेलेली आहे. त्यामुळे एखाद्या व्यक्तीला जर ब्रह्मराक्षस लागला तर हा छोट्या मोठ्या पूजेने किंवा छोट्या मोठ्या स्तोत्र कवच पाठणे हा शक्यतो निघतच नाही, हे सर्वप्रथम तुम्ही समजून घ्या. अनेक मोठमोठे tantrik यांचासुद्धा घाम निघतो ज्यावेळेस ब्रह्मराक्षस एखाद्याच्या अंगातून काढायचा असेल त्यावेळेस. बरं, आता पुढे जाण्यापूर्वी ब्रह्मराक्षस हे नक्की असतात कुठे, यांचा वास कुठे मानला गेला आहे ते सुद्धा समजून घ्या. मुळामध्ये ब्रह्मराक्षस हे जी कॅटेगरी आहे किंवा ब्रह्मराक्षस हे जे आहेत हे असे वाडी वस्ती किंवा राहणीचे ठिकाण अशा ठिकाणी सहसा थांबत नाहीत किंवा त्यांचा वास अशा ठिकाणी नसतो जिथे मानवी वस्ती असते अशा ठिकाणी शक्यतो ब्रह्मराक्षस यांचा वास हा मानला गेलेला नाही. हे निर्जन स्थळी, अज्ञात स्थळी, गावाच्या वेशीच्या बाहेर अशा ठिकाणी ब्रह्मराक्षसांचं स्थान हे मानले गेले आहे. मुळामध्ये हे जे ब्रह्मराक्षस आहेत हे एकांतप्रियसुद्धा मानले गेलेले आहेत. म्हणजे यांना सहसा व्यक्तींचा गोंगाट किंवा व्यक्ती राहत असलेला परिसर हा आवडत नाही. हे शांतता प्रिय असतात किंवा ज्याला म्हणून एकांतप्रिय असलेली सुद्धा ही कॅटेगरी मानली गेलेली आहे. त्याचबरोबर यांचा वास हा शास्त्राप्रमाणे हा पिंपळाच्या झाडावरती सुद्धा मानला गेलेला आहे. जिथे विस्तीर्ण किंवा जुने मोठे पिंपळाचे असे झाड आहे अशा ठिकाणचे झाड किंवा रस्त्याच्या कडेला असलेले मोठे पिंपळाचे झाड, गावाच्या वेशी बाहेर असलेले पिंपळाचे झाड अशा ठिकाणी सुद्धा या ब्रह्मराक्षसांचा वास हा निश्चितपणे मानला गेलेला आहे. तुम्ही हे सुद्धा पाहिलेलं असेल की अनेक गावांमध्ये जिथे गावाची वेशी असते त्या गावाच्या वेशीच्या बाहेर किंवा गावाच्या वेशीवरच एक मोठे पिंपळाचे झाड तुम्हाला दिसेल. इवन गावातल्या लोकांना सुद्धा असं याचा इतिहास विचारला तर ते सांगतील की हे झाड खूप जुने वर्ष जुने आहे, म्हणजे 200 वर्ष, 150 वर्ष, 300 वर्ष जुने पिंपळाचे झाड आहे असे सुद्धा सांगणारे व्यक्तिरेखा गावामध्ये आपल्याला मिळतात. मग ह्याच्यामागे रिझन काय होते पहा. वेळेप्रमाणे आता आधुनिकीकरण होत गेलं, आपण आधुनिक जगामध्ये आहोत, परंतु जे जुने मंडळी होऊन गेलेले आहेत किंवा जुने जे गावाकडे राहणारे व्यक्तिरेखा आहेत अनेक ठिकाणी तुम्हाला याचा उल्लेखसुद्धा पाहायला मिळेल की जुने असलेले जे गावकरी, राहणीमान असलेले व्यक्ती यांनी पूर्वीच्या काळी मुद्दामून गावाच्या वेशीबाहेर एक पिंपळाचे झाड स्थापित केलेले होते. का स्थापित केलेले होते? कारण हे जे brahmarakshas आहे त्याला त्या गावामध्ये राहणाऱ्या जुन्या लोकांनी या ब्रह्मराक्षसाला त्या पिंपळाच्या झाडावरती स्थान हे स्वतःहून दिलेले असायचे की तू त्या गावाच्या वेशीवरतीच राहा, गावामध्ये प्रवेश करू नको, उलट गावावरती येणारी विपदा आपदा यांचं तू हरण कर, असं म्हणून त्याची देवाच्या रूपामध्ये सुद्धा ब्रह्मराक्षसाची पूजा अनेक गावांमध्ये केलेली सुद्धा उदाहरण आपल्याला पाहायला मिळेल. अनेक गावांमध्ये या ज्या ठिकाणी असे गावाच्या बाहेर किंवा विशेष बाहेर असलेले जे पिंपळाचे झाड आहे त्या पिंपळाच्या झाडाची पूजा केलेली, त्याला पाणी घातलेलं, इवन महिलासुद्धा त्याला जाऊन त्या पाणी घालणं किंवा पिंपळा झाडाची पूजा करणं, तिथं मूर्तीच्या स्वरूपामध्ये दगडाच्या स्वरूपामध्ये ब्रह्मपिशाचीची पूजा केलेली सुद्धा अनेक ठिकाणी वर्णन आपल्याला पाहायला मिळेल. मग हे रिझन होते, त्यामुळे पिंपळाच्या झाडावरती या ब्रह्म राक्षसाचा वास हा निश्चितपणे मांडलेला आहे. त्यामुळे असं म्हटलं जातं, इवन पर्सनली आम्ही सुद्धा हेच सजेस्ट करतो की कधीही स्वतःहून पिंपळाचं झाड हे तुम्ही तोडू नका, कारण पिंपळाच्या झाडावरती या ब्रह्मराक्षसाचा वास हा निश्चितपणे मानला गेलेला आहे. अनेक पराकोटीचे संकट ज्यावेळेस एखादा व्यक्तिरेखा पिंपळाचं झाड तोडतो तर त्याच्यावरती ते कोसळतात. म्हणजे थोडक्यामध्ये ब्रह्मराक्षसाचा श्राप किंवा brahmarakshas एखाद्या व्यक्तिरेखेच्या मागे पिंपळाचं झाड तोडल्यावरती सुद्धा लागतो जर त्याचा वास त्या ठिकाणी असेल तर. आम्ही अनेक उदाहरण असे सुद्धा पाहिलेले आहेत की पिंपळाचं झाड तोडून त्या जागी घर उभं केलेलं आहे किंवा त्या जागी बांधकाम केलं आहे किंवा त्या जागी दुकान बांधलेलं आहे. पिढ्यानपिढ्या या ब्रह्मराक्षसामुळे या लोकांच्या बाद झालेल्या आहेत. पिढ्यानपिढ्या या ब्रह्मराक्षसाचा श्राप, brahmarakshas त्या लोकांच्या मागे लागलेले उदाहरण सुद्धा आम्ही स्वतः पाहिलेले आहेत. हे एवढी पॉवरफुल एंटिटीज किंवा हे सौल आहे हे समजून घ्या. त्यामुळे एकतरी मुळामध्ये हे इझिली असं पण नाही आहे की इतर भूत प्रेत आत्म्यांसारखे हे इझिली कोणालाही लागतात, लगेचच कॅप्चर करतात, असं कदापिच होत नाही आहे. हे त्याच व्यक्तिरेखेला लागतात की स्वतःहून एखादी खोडी केलेली असेल खास करून, किंवा असा एखादा व्यक्तिरेखा असेल ज्याच्या प्रारब्धातच लागणार brahmarakshas त्याच्या पाठीमागे लागणार आहे असं लिहिलेलं असेल परमात्म्याने, तर अशा लोकांच्या सुद्धा मागे हे brahmarakshas निश्चितपणे लागतात. आणि तुम्ही हे सुद्धा ऐकून असेल की ब्रह्मराक्षसाचं जे वय असते ना, हे खास करून 200, 500, 600 वर्ष जुने brahmarakshas सुद्धा हयात आहेत, किंवा brahmarakshas या योनीचं जे ज्याला आपण म्हणू आयुर्मान जे आहे हे लावणं कठीण आहे मुळामध्ये, की हे किती वर्ष जुने असू शकतात हे कोणीही याचा उलगडा करू शकणार नाही. आणि मुळामध्ये मी जसं की म्हटलं, हे मुळामध्ये वेदवेत्ते किंवा ज्याला आपण म्हणू की ब्रह्मज्ञान जाणणारे ब्राह्मणांचीच आत्मा असल्यामुळे हे हुशारसुद्धा असतात. मानवांची बुद्धी किंवा आपली जी बुद्धी असते त्याहून यांची बुद्धी ही प्रखर असते. त्यामुळे एखादा व्यक्तिरेखा, एखादा tantrik कोणती क्रिया कर्म करणार आहे, एखाद्याच्या व्यक्तीमध्ये जर हे घुसलेले असेल तर यांना बाहेर काढण्यासाठी याचं नॉलेजसुद्धा यांना माहिती असते. जसं थोडक्यामध्ये आपण म्हणू की तंत्राची काट ही या लोकांना की म्हणजे या ब्रह्मपिशाच्याला सुद्धा माहिती असते, त्यामुळे सहसा हे इझिली निघत नाहीत. बरं, आता याचा उल्लेख काय फक्त आपल्याला पोथी किंवा स्टोरीजमध्ये एक कहाण्यांमध्येच मिळतो का, असं नाही आहे. आपल्याला दत्त महाराजांचा जो आद्य ग्रंथ आहे गुरुचरित्र, याच्यामध्ये सुद्धा ब्रह्मराक्षसाचं वर्णन आपल्याला पाहायला मिळतं की कशा रीतीने ब्रह्मराक्षसांनी दत्त महाराजांचंच रूप घेऊन दत्त भक्तांना फसवलेलं आहे आणि दत्त महाराजांनी सुद्धा या ब्रह्मराक्षसाचा वध केलेला आहे, याचं सुद्धा वर्णन आपल्याला गुरुचरित्रामध्ये मिळतं. नाथ संप्रदायामधली नाथांची जी पोथी आहे त्याच्यामध्ये सुद्धा ब्रह्मराक्षसाचं वर्णन आपल्याला मिळतं.
म्हणजे बजरंगबलीचे जरी तुम्ही स्तोत्र असेल किंवा काही पाठ असे आहेत ज्याच्यामध्ये ब्रह्मपिशाच ब्रह्मराक्षसाचं सुद्धा वर्णन आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे निश्चितपणे हे इतर भूत प्रेत पिशाचांपेक्षा ही योनी ही कॅटेगरी ही पॉवरफुल निश्चितपणे मानलेली आहे. अनेक ठिकाणी दत्तभक्त असेल किंवा श्रीहरी भक्तांचं सुद्धा ज्याला आपण म्हणू फसवणुकीचं कार्य या ब्रह्मराक्षसाद्वारे अद्याप स्थितीमध्ये सुद्धा म्हणजे या कलियुगामध्ये अजूनसुद्धा होते बरं का. जे तुम्ही गाणगापूर क्षेत्री जे दत्त महाराजांची आरती सुरुवात झाल्याच्यानंतर जे दत्त्या दत्त्या म्हणून दत्त महाराजांना एकेरी नावाने संबोधलं जातं, जे अंगामध्ये पिशाच असलेले जे लेडीज असेल किंवा पुरुष असेल हे दत्त महाराजांना अर्वाच्य भाषेमध्ये बोलतात, हे त्यांच्या अंगामध्ये ब्रह्मपिशाचे त्यावेळी घुसलेले असते किंवा ते घुसत असते, असं सुद्धा तिथे आख्यायिका आहे, ते कुठे ना कुठे खरी सुद्धा आहे बरं का. बरं, आता हे दत्तभक्तांनाच फसवण्याचं कारण काय आहे किंवा असंही म्हटलं जातं, इवन आम्ही सुद्धा बरेच वेळा पाहिलेलं आहे की हे दत्त महाराजांचे रूप घेऊन जर हे ब्रह्मपिशाच्या दत्तभक्तांना जर त्यांच्या मार्गावरनं पतित करत असेल किंवा त्यांच्या मार्गामध्ये त्यांना भ्रमित करायचं कार्य करत असेल, हे मूर्तीमध्ये सुद्धा वास हा ब्रह्मपिशाच हा करू शकतो. घरामध्ये असलेल्या देवी देवतांच्या मूर्तीमध्ये सुद्धा वास ब्रह्मराक्षस हा करू शकतो. एवढी जी ताकद ही हेवी मानली गेलेली आहे ती आहे सुद्धा, कारण त्याच्यामागे तेवढं तप सामर्थ्य हे जोडले गेलेलं आहे. त्यामुळे यांना मुळामध्ये कंट्रोल करणं हे खूप मोठी गोष्ट आहे, हे होतच नाहीत. इतर तुम्ही tantrik पाहिले असाल किंवा ज्याला आपण म्हणून तुम्ही ऐकलं असेल एखादा भूत प्रेत पिशाच एखादा tantrik वश करतो, त्याला कुठे ना बाटलीमध्ये भरेल किंवा मंत्रशक्तीद्वारे त्याला तो अडकवून टाकेल किंवा त्याला पॅक करेल. परंतु ब्रह्मपिशाच्याला कुठलाही tantrik सहजासहजी एक नव्हे अनेक tantrik मिळून जरी बसले तरी हे ब्रह्मपिशाच्याला कैद करू शकत नाहीत किंवा त्याच्याकडून कोणतेही कार्य हे करून घेऊ शकत नाहीत. हे भूतप्रेत हे जी कॅटेगरी आहे निम्न दर्जाची, यांच्याकडनं एखादा tantrik हा कार्य करून घेऊ पण शकतो, परंतु ब्रह्मपिशाच्याकडनं कार्य करून घेणारा tantrik मित्र अजूनही ह्याच स्थितीमध्ये अजून पाहिलेला नाही. मग यांना कंट्रोल कसे केलं जातं? मुळामध्ये कंट्रोल करताच येत नाही. ब्रह्मपिशाच हे स्वतःहून एखाद्या व्यक्तीला सोडू शकते, जसे ते धरते तसेच ते स्वतःहून सोडते सुद्धा. मग याला दुसरा पर्याय कोणता मानला गेलेला आहे? पहा, अनेक आपल्याकडे स्तोत्र म्हणणारच नाही मुळामध्ये, काही असे पाठ आहेत त्याच्यामधला जे एक प्रामाणिक पाठ मानला गेला आहे तो आहे बजरंगबाणचा पाठ. त्यामुळे बजरंगबाण पाठ जो आहे ना तो या ब्रह्मपिशाच असलेल्या व्यक्तीला ब्रह्मराक्षसापासून मुक्त करण्याचा दैवीय उपाय मानला गेला आहे. राक्षस किंवा ज्याला आपण ब्रह्मपिशाच यांच्यापासून स्वतःचं रक्षण करू इच्छितात किंवा जर कोणाला लागलेलं असेल तर अशा व्यक्तिरेखांसाठी बजरंगबाण म्हणजे साक्षात एक संजीवनी बुटी या अनुषंगाने कार्य करणार आहे. बजरंगबली हे असे देवता आहेत, निश्चितपणे हे ब्रह्मराक्षस असेल पिशाच असेल यांच्यापासून आपल्याला मुक्तता प्रदान करून देतात, एवढी ताकद बजरंगबाणमध्ये आहे. तसं उल्लेखसुद्धा आपल्याला पाहायला मिळतो अनेक ग्रंथांमध्ये, इव्हन बजरंगबाणमध्ये सुद्धा. त्यामुळे बजरंगबाणसारखे पाठ हे प्रत्येक घराघरामध्ये होणे, ते अनुष्ठान सिद्ध होणे हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आजपर्यंत दिले गेलेल्या ज्या बजरंगबाणच्या दीक्षा होत्या त्या दीक्षेद्वारे अनेक लोकांनी बजरंगबाण घरामध्ये बसून दीक्षेच्या माध्यमातून जे ऑनलाईन दीक्षा दिल्या गेल्या त्यातनं त्यांनी घरामध्ये बसून ह्या सर्व दीक्षा शिकल्या, त्यानुसार त्यांनी बजरंगबाण सिद्ध केले, चमत्कारिकरित्या त्यांनी अनुभवसुद्धा प्राप्त केले आहे. एक अनुभव तुम्हाला मी सांगू इच्छितो किंवा शेअर करू इच्छितो. जर आज याचा ब्रह्मपिशाच यांचा जर विषय निघलेला असेल तर एका व्यक्तिरेखेने किंवा एका साधकाने आमच्याकडून बजरंग बाण ही दीक्षा घेतल्याच्या नंतर त्यांच्या घरी एका त्यांच्याच भावाला ब्रह्मपिशाच हे लागलेले होते. अनेक ठिकाणी जाऊन तंत्रविधी करून सुद्धा ब्रह्मपिशाच त्या व्यक्तिरेखेच्या अंगातून म्हणजे त्यांच्या भावाच्या अंगातून ते निघत नव्हते. परंतु ज्यावेळेस त्या व्यक्तिरेखेने ही दीक्षा घेतली, दीक्षा क्रमवार प्राप्त केली, त्यानुसार त्यांनी ते अनुष्ठान केले आणि जवळपास 1100 बजरंग बाण पाठचं अनुष्ठान त्यांनी केला त्यांच्या घरामध्ये बसून. तुम्हाला यकीन माना, कितीतरी वर्ष त्रास असलेला त्यांचा जो बंधू होता, ज्याला ते ब्रह्मराक्षस किंवा पिशाचे लागलेले होते, स्वतः बजरंग बाण पाठ करत असताना म्हणजे 450 475चा काहीतरी पाठ टेंटेटिव्हली चालू असावा, तर त्याच वेळी बजरंग बाणचा पाठ चालू असताना त्यांच्या अंगामध्ये ज्या भावाला ते लागलेला होता ब्रह्मपिशाच, हा स्वतः तिथे जो बजरंग बाण पाठ करत बसलेला त्यांचा बंधुराज होता त्याच्या तो पाया पडला आणि ब्रह्मपिशाच किंवा जो ब्रह्मराक्षस त्याच्या मागे लागलेला होता भावाच्या, तो स्वतः उभा राहून तिथे बोललेला आहे की फक्त आणि फक्त बजरंगबली यांचा कृपाशीर्वाद इथे लाभलेला आहे, तुमच्या वास्तूमध्ये आता सुरुवात झालेला आहे, बजरंगबलीची सेना, बजरंगबलीची शक्ती इथे आता अद्ययावतपणे कार्य करायला सुरुवात केलेली आहे, त्यामुळे मी इथे आता राहू शकत नाही, असं स्वतः ब्रह्मपिशाच किंवा ते ब्रह्मराक्षस बोलले त्यांच्या बंधूच्या मुखातून ज्याला त्याची लागीर झालेली होते. आणि ब्रह्मपिशाच हे त्याला सोडून बाहेर निघून गेले. परत आज तागायत त्या व्यक्तिरेखेला कोणत्याही पद्धतीची बाधा व्यथाही त्या ब्रह्मपिशाच्यापासून झालेली नाही. एवढं पॉवरफुल प्रयोग हे बजरंगबाणचे मानले गेले आहेत. हे ज्वलंत उदाहरण आहे. असे अनेकशे उदाहरण आहेत. आम्ही प्रत्येक उदाहरण म्हणा किंवा मला मुळामध्ये हे ॲडव्हर्टाईज करायचीही नाही आहे. शेवटी जसं आपण म्हणू ना की बजरंगबाणसारखे पाठ करण्यासाठी सुद्धा, त्या दीक्षा घेण्यासाठी सुद्धा तुमची एक चांगली वेळ यावी लागते. तुम्ही इथपर्यंत जर व्हिडिओ ऐकला असाल, आत्तापर्यंत पाहत असाल ना, तर ही तुमची कुठेतरी चांगली वेळ आहे. आणि अनेक व्यक्तिरेखा आहेत जे व्हिडिओ पाहतील, पुढे निघून जातील, परंतु काही लोकांची चांगली वेळ आली असेल, त्यांचं इष्ट आराध्य त्यांच्यावरती कृपा पात्र होत असेल, त्यांचं प्रारब्ध चांगलं होत असेल, तर असे लोक हे बजरंगबाणच्या या अनुष्ठानमध्ये येतात. अनुष्ठान म्हणजे बजरंगबाणची दीक्षासुद्धा हे लोक प्राप्त करतील आणि स्वतःहून तुमच्या घरामध्ये, स्वतःच्या घरामध्ये बसून तुम्ही अनुष्ठान कराल. असे बजरंगबाणची पॉवरफुल अशी ही दीक्षा वेळोवेळी आत्तापर्यंत दिले गेलेली आहे. आणि येणारे आता 5 तारखेला म्हणजे 5 एप्रिल या दिवशी बजरंगबाणची दीक्षा घेतली जाणार आहे, जी की ऑनलाईन पद्धतीने असणार आहे. आणि सायंकाळच्या प्रहरामध्ये 8:30 ते 9:30 या वेळेमध्ये 5 तारखेला येत आहे शनिवार, तर या दिवशी बजरंगबाणची दीक्षा दिली जाणार आहे. त्याची बुकिंग हे ओपनसुद्धा झालेली आहे. तुम्ही तुमची जागा, ही सशुल्क दीक्षा आहे, या दीक्षेचे शुल्क भरून तुम्ही ही जागा तुमची निश्चित करू शकता. स्क्रीनवरती जो नंबर दिसत आहे त्याच्यावरती तुम्ही कॉल करून याबद्दल अधिक माहितीसुद्धा प्राप्त करू शकता. सांगण्याचं तात्पर्य की अनेक एंटिटीज आहेत, अनेक भूत प्रेत पिशाचे आहेत, परंतु ब्रह्मराक्षसापासून सावधानता बाळगण्याचं किंवा ज्याला आपण म्हणू याच्यापासून उपाय कोणते आहेत, तर निश्चितपणे बजरंगबाण हा तर कारगर उपाय आहेच आहे. सेकंड पॉईंट, तुम्ही पिंपळाचं झाड असेल हे कदापि कधीही तोडू नका. सेकंड पॉईंट, पिंपळाच्या झाडावरती लघुशंका करणे हे आवश्यकपणे टाळा. अनेक ठिकाणी बरेच वेळा असं होऊ शकतं की रात्रीच्या प्रहरामध्ये आपण लघुशंका आल्याच्या नंतर एखाद्या रस्त्याच्या साईडला कडेला झाड आहे, त्या झाडाच्या बाजूला उभा राहून लघुशंका करायचा प्रयत्न करतो, परंतु ते झाड कोणतं आहे, कमीत कमी ते पिंपळाचं नसावं एवढी मात्र खबरदारी घेण्याचा आवश्यकपणे प्रयत्न करा. त्या अनुषंगाने छोटे छोटे उपाय आहेत. इव्हन तुम्ही कवचसुद्धा धारण करा. आता कवच कसे असतात, कोणकोणते असतात याबद्दल मी वेगळी माहिती इतर एपिसोडमध्ये दिलेली आहे, येणाऱ्या एपिसोडमध्ये सुद्धा देण्याचा प्रयत्न करेल. शेवटी कवच हे बजरंगबाणसुद्धा कवचप्रमाणेच कार्य करते. तुमच्या संपूर्ण शरीराची रक्षा करण्याचं कार्य हे निश्चितपणे बजरंगबाण करते. त्यामुळे बजरंगबाणमध्ये याची दोही किंवा ज्याला आपण म्हणू एक पद्धतीची ही गवाही येते, साक्षात बजरंगबलीचीच गवाही आहे की पाठ करे बजरंगबाण की हनुमत रक्षा करे प्राण की. बजरंगबलीमुळे निश्चितपणे बजरंगबाणमुळे हनुमंतराय आपल्या प्राणाची ही रक्षा करतात. शेवटी बजरंगबली हे कलियुगातले संजीवन देवता आहेत, जे हाकेला धावून येणारे आहेत. हे परमसत्य आहे की जेवढ्या पद्धतीच्या तंत्र किंवा मंत्र किंवा यांत्रिक बाधा चालतात, क्रिया चालतात, सर्वच्या सर्व तंत्रक्रिया यंत्रक्रियामध्ये बजरंगबली हे महान मानले गेलेले आहेत आणि महान आहेतसुद्धा. असं कोणतंही तंत्र नाही आहे, असं कोणतंही मंत्र नाही आहे, अशी कोणतीही विद्या नाही आहे, अशी कोणतीही शक्ती नाही आहे ज्याला बजरंगबली उद्ध्वस्त करू शकत नाही. तेवढी ताकद बजरंगबलीमध्ये आहे आणि हे ताकद बजरंगबाणमध्ये सुद्धा आहे. त्यामुळे अवश्यपणे या दीक्षेमध्ये सहभागी होण्याचा सुद्धा प्रयत्न करा. भेटूया अशा नवीन भागामध्ये नवीन माहितीचा. तोपर्यंत सर्वांना सतनाम आदेश गुरुजी को आदेश अलख निरंजन आदेश.